नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कांदे लावणीच्या वेळेस हिरवी पात असते, ती छान कोवळी असते. तर आज आपण झटपट तयार होणारे हिरव्या पातीच्या कांद्याची भजी बनवूया. चला तर सुरू करूया. साठी आपण शेतातील कांद्याची पात आहे, ती ताजीच आहे, आपण धुवून सुकवून घेतलेली आहे. ती थोडी लांब लांब कापून घ्यायची. त्यावरती आपल्याला एक मोठा कांदासुद्धा पातळ काप करून घ्यायचा. हिंग घालायचा, एक चमचा ओवा हातावर रगडून घालायचा. ताजी हिरवी मेथीची भाजी त्याची पाने घ्यायची, थोडी कोथिंबीर घालायची. तसेच आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालायची. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अख्खं जिरं घालायचं, चवीपुरती लाल मिरची पावडर आणि हळद घालायची. सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. हे सर्व साहित्य ओलसर असल्यामुळे आपल्याला पाणी घालायची आवश्यकता नाही. छान एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चणा डाळीचं पीठ जेवढं बसेल तेवढंच घालायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. हाताने चांगलं एकत्र केल्यामुळे आपलं पीठ आणखी ओलसर झालेलं आहे. आता आपण भजी तळण्यासाठी जे कढईमध्ये तेल ठेवलं होतं त्यातील गरम झालेलं तेल आपल्याला 2 चमचे यामध्ये घालायचं आहे. वरून थोडी बारीक कापलेली हिरवीगार अशी कांद्याची पात घालायची. छान एकत्र करून घ्यायचं आणि आपली भजी तळायला घ्यायची. आपण कांदा भजी तर नेहमीच बनवतो, परंतु पातीच्या कांद्याची भजीसुद्धा खूप अप्रतिम लागतात. तुम्हीसुद्धा जरूर करून बघा आणि टोमॅटो सॉससोबत याचा आस्वाद घ्या. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.